मनपा शाळा क्रमांक 202 बी, माझा वर्ग माझा उपक्रम या सदरा अंतर्गत मी जाधव मनीषा शिवाजी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. उपक्रमाचं नाव आहे एक तास गणित पाटीचा, एक तास गणित पाटीचा. या पाटीच्या साहाय्याने आपण गुणाकार क्रिया करू शकतो. आता या पाटीवरती मी काही उदाहरणं दिलेली आहेत. 12 गुणिले 5, 11 गुणिले 7, 14 गुणिले 4, 10 गुणिले 2. तर आपण आता हे गणित सोडूया. चल बाळा, मला सांग, हे गणित आपल्याला सोडवायचं आहे, बरोबर आहे? तू आता बिया घेणार आहेस. किती बिया घेणार आहेस?
10.
10. किती गोलामध्ये मांडशील ग?
2.
2. ठीक आहे, चला या ठिकाणी ठेव बरं 10 बिया. 10. चला आता दुसऱ्या गोलामध्ये सुद्धा आपण आणखीन किती बिया घेणार आहोत?
10.
10. चल या ठिकाणी ठेव. हां, आता काय करायचं की ह्या ज्या दोन्ही गोलामधील बिया आहेत त्यांचं ते मिळवायचे आहेत. मग हे एकूण किती झाल्या सांग पाहू.
20.
20, बरोबर आहे. मग आपला गुणाकार काय आला?
20.
20. लिही पाहू तिथे 20. हां, गुणाकार म्हणजे विशिष्ट वस्तू समूहाची केलेली बेरीज म्हणजे गुणाकार. ही संकल्पना मुलांना समजण्यासाठी ही पाटी उपयुक्त आहे. तर आता पहा, या पाटीवर इथे लिहिलेलं आहे किती गोलामध्ये आपण वस्तू मांडणार होतो?
2.
2. मग इथे लिही पाहू 2. प्रत्येक गोलामध्ये किती वस्तू मांडल्यात? किती?
10.
10. आणि मग एकूण किती झाल्या? 20.
20.
अशा प्रकारे या पाटीच्या साहाय्याने गुणाकार कसा करायचा ही संकल्पना मुलांची स्पष्ट होणार आहे. धन्यवाद. भागाकाराची पाटी. या पाटीच्या साहाय्याने आपण भागाकार म्हणजे समान वाटणी करणे ही संकल्पना मुलांना चांगल्या प्रकारे समजून सांगू शकतो. तर आता सर्वप्रथम आपल्यासमोर एक उदाहरण आहे 18 भागिले 2. याचा अर्थ 18 चॉकलेट 2 मुलांना समान वाटायचे आहेत. चल तेजस्विनी, 18 बिया घे पाहू. आता या ठिकाणी विद्यार्थी आहेत, तर आता फक्त 2च मुलांना म्हणजे ह्या मुलाला आणि या मुलाला आपल्याला वाटायचे आहेत.
हां, आता हा जो 1 नंबरचा मुलगा आहे त्याला किती मिळाल्या?
9.
9. आणि हा जो 2 नंबरचा मुलगा आहे त्याला किती मिळाले?
9.
9. म्हणजे आपला भागाकार काय आला? 9.
9.
मग आपण या ठिकाणी लिहिणार आहोत
18 2 9.
हां, इथे हां 9 चॉकलेट मिळाले आणि शिल्लक किती राहिले?
वरती 9. 0 0.
0. चला, किती बिया घेतल्या होत्या आपण?
18.
18 घेतल्या होत्या. किती मुलांना समान वाटल्या?
2
2. आणि प्रत्येकाला किती मिळाल्या?
9.
9. छान. अशा प्रकारे भागाकार म्हणजे समान वाटणी ही संकल्पना मुलांना चांगल्या प्रकारे आपण शिकवू शकतो.